सकाळ सकाळी जनावरं आपली भुकेच्या पोटी मालकाची वाट बघत असतात. आता यांनाच पाहिजे वैरणीची कुट्टी, घर मशीन झाली बाद, नुसतं मागच्या साईडला फिरले, पुढच्या साईडला फिरेना. मग काय घेतला चरचरीत येळा आणि मोबाईलचा सेटअप लावून घेतला आणि तुम्हाला दाखवा म्हटलं वैरण कशी तोडायची असत्या. गडबड होती, ही चुकीचं आहे, खरं गडबड होती. हे अशी बोंब होत्या बघा, वैरण सगळी खाली इसकडत्यात. मी आणि परत उचलून गव्हाणीत टाकायचं. वेळेचा अपव्यय न करता धारा काढल्या आणि गेलो रानाकडं. वैरण चोरून नेण्याबद्दल माझं काय मत नाही, पण हे असं चोरून नेल्यावर माझ्या पायाची तर सालटी राहतील काय. विचार सोडून दिला आणि मी पण वैरण कापले आणि बिंडा घातला गाडीवर. जाऊ दे म्हटलं, जाऊन चोरून नेऊ देत. सुशांत पण होता माझ्या संघ, सुशांत पण बिंडा घातला बा गाडीवर. सुशांत त्याच्या त्याच्या वाट्यानं त्याच्या घरला गेला, मी माझ्या माझ्या वाट्यानं माझ्या घरला आलो. येताना एक खताची ट्रॉली दिसली. बघता क्षणी मला शंका आली, हे आमचंच असणार आहे खत. जाऊन बघूया म्हटलं तर काय पप्पांनी मला न विचारताच खत इकलेलीत. असू दे म्हटलं, आता काय राहिलेलं काम करूया. खत इसकटलेलं गोळा केलं तर वाजले 4. मग गोट्यातलं पण खत गोळा करायला पाहिजे, शेण हो गोळा करून घेतलं. मग काय धारा बिरा काढायला लागतात, त्याच्या अगोदर बुट्ट्या भरून उकिंड्यात टाकायला लागतात. वैरण कुट्टी करून गोट्यातलं सगळं आवरलं. एक सांगायची गोष्ट म्हणजे भावांनो, दूध धंदा आहे, संयम ठेवला पाहिजे. आपल्याला टग धरून काम करायचं एवढंच लक्षात ठेवायचं आहे. धंद्यात यश हे एक दिवस नक्कीच मिळणार आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.